दोन्ही हातांचे घर्षण करा आणि दोन्ही हात आपले अनाहत चक्रावर ठेवा. अनाहत चक्रावर हात ठेवा आपले. सावकाश डोळे बंद करून घ्या. एक दीर्घ श्वास घ्या. एक सेकंद थांबा आणि मग सोडा. सावकाश सोडा. स्वीकार म्हणजे काय? आज आपण स्वीकाराचे ध्यान करणार आहोत. हे ध्यान ह्या आपल्या सप्तचक्रांशी निगडीत आहे. आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या प्रत्येक चक्राला एक भावना असते. त्या भावनेचा विरोध झाला की त्या चक्रात बिघाड हा होतोच. मग बिघाड झाल्यानंतर काहीतरी करण्याऐवजी आपण आपले जीवन सक्षम आणि सुदृढ व्हावे आणि आपण भावनिक, शारीरिक, मानसिकदृष्ट्या सक्षम राहावे म्हणून, निरोगी राहावे, आरोग्य संपन्न राहावे म्हणून आज आपल्या या चक्रातील प्रत्येक भावनेचा स्वीकार करणार आहोत. प्रत्येक चक्रातील अवरोध दूर करणार आहोत. आज आता आपण या अद्भुत अशा ध्यान साधनेला सुरुवात करणार आहोत. प्रथम आपण आपले उजवी नाकपुडी बंद करूया आणि डावीने 5 वेळा श्वास घ्या आणि सोडा. म्हणजे आपली आपण चंद्रनाडी ॲक्टिव्ह करूया. जर आपली चंद्रनाडी ॲक्टिव्ह झाली असेल तर चंद्रनाडी, डावीकडच्या नाडीला चंद्रनाडी असे म्हणतात. ती आपल्या भावनांशी, मनाशी निगडीत असते. त्यामुळे साधना करताना तिला आपण जागृत करतो. आपलीच ध्यान साधना ही मनापासून व्हावी, देह आणि मन एकत्र राहावे म्हणून आपण ही प्रक्रिया करत असतो. चल, अनाहत चक्रावर हात ठेवा. गेशोमुद्रेत, गेशोमुद्रा म्हणजे असे हात चिकटून, अनाहत चक्रावर हात गेशोमुद्रेत, डोळे बंद करा. माझे रेकीचे गुरु आणि या विश्वातील सर्व रेकीचे गुरु, माझे माता पिता आणि सद्गुरू, या ब्रह्मांडातील सर्व वैश्विक शक्तीची ऊर्जा आणि माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी नमन. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. रेकीची 5 तत्वे. माझा कोणावरही राग नाही. मी कशाचीही चिंता करत नाही.
माझ्या जीवनामध्ये आतापर्यंत ज्या ज्या व्यक्ती आणि वस्तू मला लाभल्या त्या सर्वांची मी खूप खूप आभारी आहे. माझे माझ्या स्वतःवर तसेच कुटुंबातील प्रत्येक सदस्यावर खूप खूप प्रेम आहे आणि सर्वांविषयी करुणाभाव आहे. माझे माझ्या स्वतःवर व इतरांवरही खूप खूप प्रेम आहे. माझा इतरांविषयी करुणाभाव आहे. रेकीच्या या 5 तत्वांना जो अनुकरण करतो त्याच्या जीवनामध्ये सदैव सकारात्मक ऊर्जांचा प्रवाह वाहतो. आपले दोन्ही हातांचे घर्षण करा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात हे आपले मूलाधार चक्राच्या टोकाशी ठेवा, म्हणजेच माकड हाडाच्या टोकाशी ठेवा. पाठीचा कणा अगदी ताठ ठेवायचा आहे. सावकाश एक दीर्घ श्वास घ्या. डोळे बंदच ठेवा आणि सावकाश तो श्वास सोडा. स्वीकार म्हणजे हार काय नाही, तर जे आहे ते तसेच आहे याप्रमाणे जाणणे म्हणजे स्वीकार. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, समत्व योग उच्यते. म्हणजेच समत्व म्हणजे स्वीकार. हाच खरा योग. जेव्हा आपण प्रतिकार करतो तेव्हा ऊर्जा अडकते आणि जेव्हा स्वीकार करतो तेव्हा ऊर्जा वाहू लागते. आणि हाच नियम आज आपण आपल्या सर्व चक्रातून अनुभूती घेणार आहोत. एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. लम कल्पना करा, ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जा सहस्रार चक्रातून लाल रंगाची ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जा सहस्रार चक्रातून माझ्या मूलाधार चक्रामध्ये प्रवाहित होत आहे. पृथ्वी तत्वरूपी माझे मूलाधार चक्र सक्षम आणि सुदृढ होत आहे. मूलाधार चक्र आपल्या अस्तित्वाचा पाया. जेव्हा आपण जीवनातील बदलांना विरोध करतो तेव्हा भीती निर्माण होते, पण जेव्हा आपण म्हणतो मी सुरक्षित आहे, विश्व माझ्याबरोबर आहे, तेव्हा आपले मूलाधार चक्र स्थिर होते. एक दीर्घ श्वास घ्या. कल्पना करा, मी सुरक्षित आहे, या देहरूपी मंदिरात सुरक्षित आहे. सावकाश श्वास सोडा. सोडताना कल्पना करा, माझ्यातील सर्व ऊर्जांचा मी स्वीकार करते.
आपले दोन्ही हात समोर आणा आणि दोन्ही हातांचे घर्षण करा आणि दोन्ही हातांमधनं प्रवाहित होणारी ब्रह्मांडीय ऊर्जा आपण आपल्या स्वाधिष्ठान चक्र नाभीच्या दोन बोटे खाली हात ठेवूया. सावकाश एक दीर्घ श्वास घ्या. वम वम. कल्पना करा, ब्रह्मांडातील केशरी रंगाची दिव्य ऊर्जा आपल्या स्वाधिष्ठान चक्रामध्ये प्रवाहित होत आहे. जलतत्वरूपी स्वाधिष्ठान चक्र आपले सक्षम होत आहे. जलतत्वाशी आपल्या भावना एकरूप होत आहे. स्वाधिष्ठान चक्रामध्ये अपराधीपणा ते आनंद या स्वाभाविक गुणधर्मांचा समावेश असतो. हे चक्र आपल्या भावना, सृजनशीलता आणि आनंदाचे केंद्र आहे. एखाद्या वेळेस आनंदाची बातमी येते तेव्हा आपल्या भावना उत्स्फूर्तपणे बाहेर पडतात. कधी दुःखाची बातमी येते अशा वेळेस आपल्या भावना बाहेर पडतात, नकळतपणे आपण दुखवलं जातो. हेच हे ऊर्जाचे केंद्र आहे स्वाधिष्ठान चक्र. जलतत्वरूपी स्वाधिष्ठान चक्र भावनांचे संतुलन करण्याचे चक्र. हे चक्र माझ्या मनातील भावना, सृजनशीलता आणि आनंदाचे केंद्र असून माझ्या प्रत्येक भावनांना मी स्वीकार करते. माझ्यातील सर्व भावना, आनंद, दुःख, आपुलकी, प्रेम, सृजनशीलता, आनंद या सर्व भावनांचा मी स्वीकार करते. मी जशी आहे तशीच आहे आणि सुंदर आहे. मी माझी भावना स्वीकारते की मी जशी आहे तशी सुंदर आहे आणि मी मला खूप खूप प्रेम करते. माझे माझ्या स्वतःवर खूप खूप प्रेम आहे. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास घेताना कल्पना करा, माझ्यात ब्रह्मांडीय ऊर्जा प्रवाहित होत आहे. सावकाश श्वास सोडा. कल्पना करा, माझ्यातील अवरोध बाहेर फेकले जात आहे. आपले दोन्ही हात समोर आणा आणि दोन्ही हातांचे घर्षण करा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात नाभीच्या दोन बोटेवर ठेवा, मणिपूर चक्रावर. एक दीर्घ श्वास घ्या. रम.
मणिपूर चक्र. कल्पना करा, ब्रह्मांडातील पिवळ्या रंगाची दिव्य ऊर्जा आपल्या मणिपूर चक्रामध्ये प्रवाहित होत आहे.
म्हणजे 5 दिवस फ्रेश होते ना,
अग्नितत्वरूपी मणिपूर चक्र माझे सक्षम आणि सुदृढ होत आहे.
जेवण खाते
अस्वीकार केल्यामुळे आपण असहाय्य बनतो आणि आपण एखादी गोष्ट स्वीकार केल्याने सामर्थ्यवान बनतो.
नाही केलं पाहिजे असं नाही खाणार
याचा अर्थ चुकीच्या गोष्टी स्वीकार करणे नव्हे, तर ज्या
नाही.
तुला दूर होतो.
ज्या गोष्टी आपल्या सत्सद् बुद्धीला पटतात, ज्यांचं आधी राज्य सत्याचं आहे,
मी आता
तुझ्या मोबाईलमध्ये ॲप घे, मोबाईल उघड.
त्या सत्य गोष्टींचाच मी स्वीकार करते. मणिपूर चक्र, अग्नितत्वरूपी हे चक्र प्रखर तेज माझ्यामध्ये निर्माण होत आहे आणि माझ्या जीवनातील सर्व सत्यांचा मी स्वीकार करते.
इथं बघ काय तिथं बघ, त्याला बघ काय
वजन काटा
माझ्यातील सर्व सत्य मला स्वीकार असून मी जशी आहे तशीच मी स्वतःला स्वीकारते आणि
वेट पण वाला घातला.
तू खाली आले कोणी त्रास होणार करणार येईल ना खाल्लेलं
माझ्यातील सत्य स्वीकार करण्याची माझ्यामध्ये सामर्थ्य आहे, सामर्थ्य आहे.
वाढतं ना, मी बघितलं म्हणे
खाल्ल्यावर तुझ्या बघ ना.
पहा, आपले मणिपूर चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे.
KFC खाल्लं वाढतं वजन.
एक प्रकारचे दडपण निघून गेलेले आहे. ज्याप्रमाणे अग्नितत्व सूर्याच्या अग्नीद्वारे आपण विविध प्रकारच्या वस्तू तयार करतो, जसे अन्न, जल गरम करणे, पदार्थ बनवणे, तशाच प्रकारची ही दिव्य ऊर्जा आपल्या मणिपूर चक्राला प्राप्त होत असून संपूर्णरित्या आपण सामर्थ्यवान झालेलो आहोत, बलवान झालेलो आहोत.
तुला काय व्हायला, तू उद्या म्हणे काय झालं माझं वजन वाढतं थोडे दवाखान्यात तेव्हा मी खाल्लं तू व्हायला काय काय तुला काय विषय नाही, माझं काय नाही खाणार.
एक दीर्घ श्वास घ्या,
काय
सावकाश सोडा.
तुझ्यापासून काय करतो मस्ती नाही करत नाही.
पहा, प्रत्येक नकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरातून बाहेर पडली आहे आणि आपल्याला खूप छान हलके आणि प्रसन्न वाटत आहे.
दोन टाइम जेवण बघितलं जेवण बसायला उभी सारखं त्रास होता.
आपले दोन्ही हात समोर
12:30
सोपं सांगू का?
आणा आणि दोन्ही हातांचे घर्षण करा.
दुपार नाश्ता आणि जेवण एकत्र करायचं 11 10.
आपले दोन्ही हात आपले अनाहत चक्र छातीच्या स्थानी ठेवा.
मग मी स्टेटस बघितलं मध्ये जेवणाचे टाइम ठरवायचे, त्या टायमात जेवण करायचं.
ब्रंच करायचं, ब्रंच.
किती वाजता 11
अनाहत चक्र, दुःख ते प्रेम हे हृदय चक्र आपले प्रेमाचे केंद्र आहे,
11 ते 12. आता लोक रोज 11 जेवण तयार होणार नाही, त्यामुळे एक टाइम ठेव 12.
12, 11:30 12.
प्रेमाचा बिंदू आहे. पण पहा, आपण भूतकाळात रमतो.
रोज 12:30. आणि रोज जे असेल ते खायला लागतं.
भूतकाळातल्या फक्त अशाच गोष्टी आठवतो ज्यांनी आपल्या अनाहत चक्र हे निर्बल होईल,
11:30, 11:30 परत डायरेक्ट 11:30 12. मग डायरेक्ट मग कसं करायचं होतं
टाईम नको तुझं अपेंडिक्स होतो, अपेंडिक्सचं ऑपरेशन मी केलं करायचा.
दुर्बल होईल. पण अशाही आपल्या जीवनात घटना घडल्या की आपले अनाहत चक्र सक्षम होईल, अशाही काही सुंदर घटना आपल्या जीवनात घडलेल्या आहेत.
रोज टाइम नको करू, सांगतो तुला. अपेंडिक्स लगेच होतो.
ठीक आहे, 11:30 8 उद्यापासून.
आज आता या क्षणापासून अनाहत चक्रातील संपूर्ण भूतकाळ मी स्वीकारते, सुख असो दुःख असो मी स्वीकारते आणि त्या भूतकाळातून स्वतःला दूर करते. हा भूतकाळ भूतकाळ होता, आता मला वर्तमान काळात त्याचा विचार करण्यात, माझ्या हृदयाला त्रास देण्यात काहीही काहीही योग्य वाटत नाही. म्हणून मी माझ्या हृदय चक्राला आज या नकारात्मक ऊर्जापासून दूर करत आहे, दूर करत आहे. कल्पना करा, आपल्या शरीरातील अनाहत चक्रात ब्रह्मांडातील हिरव्या रंगाची दिव्य ऊर्जा प्रवाहित होत आहे. अनाहत चक्राद्वारे आपल्या जीवनात अनेक चांगल्या घटना आणि गोष्टीही घडल्या आहेत. भूतकाळ असो किंवा वर्तमान काळ असो, प्रत्येक चांगल्या गोष्टींना आपण आपल्या जवळ करत आहोत. परंतु ज्या गोष्टी भूतकाळात घडल्या त्यांनी त्रास होत असेल तर या क्षणी आपण त्यांना क्षमा करत आहोत. क्षमा करतो तेव्हाच आपल्याला हलके वाटते. मी माझ्यातील प्रेमभावनेचा आणि माझ्यातील आनंद वृत्तीचा स्वीकार करते, स्वीकार करते. कल्पना करा, या आपल्या स्वीकाराच्या भावनेमुळे आपले अनाहत चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे. एक प्रकारचे ओझे दडपण आपल्या या चक्रावरनं कायमस्वरूपी दूर झालेले आहे. एक दीर्घ श्वास घ्या. मी प्रेम आहे, मी सर्वांना क्षमा करते. सावकाश आपले दोन्ही हात समोर आणा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात विशुद्धी चक्र म्हणजे कंठचक्रावर दोन्ही मानेच्या बाजूने ठेवा. सावकाश एक दीर्घ श्वास घ्या. हम. कल्पना करा, ब्रह्मांडातून आकाशी रंगाची दिव्य ऊर्जा माझ्या विशुद्धी चक्रामध्ये प्रवाहित होत आहे. विशुद्धी चक्र हे मौन ते अभिव्यक्ती, आपण मौन राहतो ज्यावेळेस आपल्याला इतरांविषयी वाईट बोलायचे नसते किंवा काही गोष्टी अशा आहेत त्या सत्य बोलल्याने वादळ निर्माण होईल, त्या गोष्टी आपल्याला नको असतात, म्हणून आपण मौन पाळणे सर्वात चांगले. मौनम सर्वोच्च साधनम. सर्व गोष्टी साधायच्या असेल आणि सकारात्मक सत्याची वाट धरायची असेल तर मौन हे सर्वात चांगले साधन आहे. अभिव्यक्ती ज्या ठिकाणी व्यक्त होणे गरजेचं आहे तिथे आपल्या या भावना कंठचक्राद्वारे आपण व्यक्त करत आहोत. कल्पना करा, ब्रह्मांडातील आकाशी रंगाची दिव्य ऊर्जा आपल्या कंठचक्रामध्ये प्रवाहित होत असून आकाश तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. जेव्हा आपण स्वतःचे सत्य न बोलता जगतो तेव्हा हे चक्र अडकते, म्हणजे त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होतात. आणि स्वीकार केल्यावर आपण स्वतःला मनमोकळेपणे व्यक्त करू शकतो, आपल्या भावना आपण व्यक्त करू शकतो. आपल्या शरीरातील संतुलन साधण्यासाठी विशुद्धी चक्रातील भावनांना योग्य ठिकाणी व्यक्त करणे गरजेचे आहे, फक्त योग्य ठिकाणी. एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. कल्पना करा, माझा आतील आवाज खूप महत्त्वाचा आहे. मी माझे सत्य प्रेमाने बोलते आणि प्रेमाने स्वीकारते. पहा, या भावनेमुळे आपल्या विशुद्धी चक्रातील संपूर्ण अडथळे निघून गेले असून आपले विशुद्धी चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे. आपले दोन्ही हात समोर आणा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात हे आज्ञाचक्रावर ठेवा. सावकाश एक दीर्घ श्वास घ्या. ओम. कल्पना करा, आकाशातून या ब्रह्मांडातून निळ्या रंगाची दिव्य ऊर्जा आपल्या आज्ञाचक्रामध्ये प्रवाहित होत आहे. आपले आज्ञाचक्र आकाश तत्वाशी एकरूप होत आहे.
आज्ञाचक्रात अंतर्ज्ञान प्राप्ती होते, तसेच काही संभ्रम असतील, एखाद्या गोष्टीमध्ये द्विधा मनस्थिती असेल तर या चक्रातील अडथळे आणि अवरोध निर्माण होतात. पण जेव्हा आपण आपल्यातील या भावना स्वीकार करतो, आपल्यातील या सगळ्या दृष्टिकोन संभ्रमांना स्वीकार करतो, तेव्हा आपण परिस्थितीला विरोध करत नाही. जे सत्य आहे ते स्वीकार करतो आणि अंतर्ज्ञान जागृत होते. त्यावेळेस आपण परिस्थितीवर अंतर्ज्ञानाने मात करतो आणि आपले हे अंतर्ज्ञान म्हणजे आज्ञाचक्र जागृत होते, जागृत होते. आपण गोष्टींना का नव्हे तर कसे या नजरेतून पाहावे. जसे आकाश निळेच का? नाही नाही, आकाश निळे कसे या प्रश्नाचे तुम्ही उत्तर शोधा. जीवनात माझ्या अशीच माणसे का भेटली? नाही, मीच का अशी आहे, मी कसे आहे हा विचार करा. अंतर्ज्ञानाने जाणा की मी अशी का नव्हे असे कसे. आपले अंतर्ज्ञान आणि अंतर्चक्षु जागृत व्हायला वेळ लागत नाही. मी माझ्यातील संपूर्ण भावनांचा स्वीकार करते. एक दीर्घ श्वास घ्या. कल्पना करा, ब्रह्मांडातील सर्व चेतना, अंतर्ज्ञान, अंतर्चक्षु माझ्यामध्ये समावित होत आहे. सावकाश श्वास सोडा. कल्पना करा, माझ्या आज्ञाचक्रातील संपूर्ण चुकीच्या समजुती, नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकली जात आहे. आपले दोन्ही हात समोर आणून दोन्ही हातांचे घर्षण करा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात हे आपल्या सहस्रार चक्रात टाळूच्या दोन्ही बाजूनी ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. ओम. सहस्रार चक्र, अहंकार ते समर्पण. व्यक्तीमध्ये जेव्हा अहंकार निर्माण होतो त्यावेळेस त्याला या चक्रामध्ये अडथळे निर्माण होतात. पण ज्यावेळेस आपण समर्पण करतो, योग्य गोष्टी शिकतो आणि त्या शिकताना जे अडथळे येतात त्यावरती आपण जेव्हा शिकण्याची भावना असती, ज्यावेळेस आपल्याला घडवण्याची भावना असती तेव्हा आपण समर्पण करतो. जेव्हा विद्यार्थी दशेत असताना आपल्या गुरूंच्या सांगण्याप्रमाणे शालेय जीवनात, कॉलेजमध्ये आपण शिक्षण ग्रहण करतो म्हणजेच समर्पण करतो, तेव्हा आपलेच आयुष्य चांगले घडू लागते.
कल्पना करा, या ब्रह्मांडातील जांभळ्या रंगाची दिव्य ऊर्जा माझ्या सहस्रार चक्रामध्ये प्रवाहित होत आहे. माझ्या सहस्रार चक्राद्वारे माझ्यातील अहंकार गळून पडला आहे आणि समर्पणाची भावना जागृत होत आहे. सहस्रार चक्र हे दिव्यत्वा, एकग्रहता यांची अनुभूती प्राप्त होत आहे. मला दिवसेंदिवस दिव्य अनुभव प्राप्त होत आहे आणि मी या चक्राद्वारे ध्यानामध्ये एकाग्रता प्रकट करत आहे. माझे शरीर, मन, आत्मा यामध्ये अंतर न राहता मी ध्यानस्थ होत आहे. माझ्या जीवनामध्ये अनेक गोष्टी का, कसे, केव्हा या न शोधता मी त्याचा स्वीकार करत आहे. प्रत्येक गोष्टीच्या मागे न धावता मी त्या स्वीकार करून स्वतःमध्ये परिवर्तन घडवत आहे. स्वतःपासून चांगल्या गोष्टींची सुरुवात मी करत आहे आणि माझ्या या सहस्रार चक्राद्वारे ब्रह्मांडीय ऊर्जा माझ्या शरीरामध्ये प्रवाहित होत आहे, प्रवाहित होत आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपले दोन्ही हात समोर असे आकाशाकडे करा, किंचित मानवरती करा. ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जा आज आपण आत्ता हिला पांढऱ्या रंगाच्या शुभ्र प्रकाशात पाहणार आहोत. ही दिव्य पांढऱ्या रंगाची ऊर्जा हळूहळू ब्रह्मांडातून आपल्या हातामध्ये समावित होत आहे. आपल्या हाताला झिंझिण्या येत आहे, जड होत आहे. ही दिव्य ऊर्जा आपल्या हाताद्वारे आपण आपल्या चक्रांमध्ये ग्रहण करत आहोत. सावकाश हात खाली आणा, आपल्या सहस्रार चक्रापुढे घ्या. सहस्रार चक्र माझे सक्षम झाले आहे. माझे आज्ञाचक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे. माझ्या विशुद्धी चक्राला उत्तम ऊर्जा प्राप्त झाली आहे. माझे अनाहत चक्र दिव्यांकित आणि ऊर्जांकित झाले आहे. माझे मणिपूर चक्र अग्नितत्वाने भरभरून वाहत आहे. माझे स्वाधिष्ठान चक्र जलतत्व रूपी आशीर्वादाने भरभरून वाहत आहे. माझे मूलाधार चक्र पृथ्वी तत्वाशी एकरूप होत असून मी या देहरूपी मंदिरात सुरक्षित आहे. आपले दोन्ही हात पुढे जमिनीवर टेकवा. स्वतःला एक नमस्कार करा.
डोळे बंदच ठेवा. कल्पना करा ब्रह्मांडातील दिव्य ऊर्जा, सफेद रंगाची दिव्य ऊर्जा जी शिवशक्तीची ऊर्जा आहे. त्यांनी डोक्यावर चंद्र धारण केलेला आहे. त्यांच्या चंद्रातील दिव्य ऊर्जा आपल्या सहस्रार चक्रातून आपल्या शरीरात प्रवाहित झाली असून आपल्या चक्रातील प्रत्येक अवरोध अडथळे दूर झाले आहे. एक दीर्घ श्वास घ्या. मी माझ्यातील संपूर्ण भावनांचा स्वीकार करते. सावकाश श्वास सोडा. मी मुक्त आहे, मी मुक्त आहे, मी स्वतंत्र आहे, मी स्वतंत्र आहे, मी आनंदी आहे, मी ऊर्जावंत आहे.
ना
कोण जिंकणार?
स्वीकार ही साधना आहे, हेच प्रेम आहे आणि हीच रेकीची ऊर्जा आहे.
रोहित नाही जिंकणार सध्या.
जीवनातील प्रत्येक क्षणाला, अनुभवाला जर प्रेमाने सकारात्मक दृष्टीने आपण हो म्हणालो तर आपल्या सप्तचक्रातून दिव्य तेज प्रवाहित होईल. म्हणूनच मी माझ्यातील संपूर्ण चक्रा